जय साईनाथ मित्रांनो. तर आता आपण उठलेले आहे देवासोबत देवाच्या भेटीला. आजचा दिवस पाचवा. तर मित्रांनो, दिवस कसे जात आहे काही पण कळत नाही आहे. पाच दिवस झालेले आहे आपल्याला आज. तर आता आपण उठूया, थोडंसं फ्रेश होऊया, चहा वगैरे घेऊया आणि भेटूया आरतीला.
लाड
जय साईनाथ.
Shirdi ला साईनी नेलं Shirdi ला, लाड लाड करून मला नेलं Shirdi ला, साईनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबानी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबानी नेलं Shirdi ला.
Sairam. या माणसाने आपल्याला झोपू दिले नाही रात्रभर.
एकच ध्यास तुझाच बास राम नामात साई.
नारायणाचे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवारी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे.
नायक राजाधिराज योगी राजा परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की हर हर पार्वती पते हर हर महादेव. पहिला महाराजांना काहीतरी टाका, टिका लावायला पैसे टाका.
जय साईनाथ मित्रांनो. तर आपण घेतले पहिली निशाणी आणि काय वेळात आता palki पण निघणार आहे. आपले साई सेवक पण आले आहे इथे. तर मित्रांनो, आजचा स्टॉप थोडंसं लांब आहे आणि आजपासून आपली थंडी पण लागलेली आहे. थंडी लागते, चार चार घातलेलं आहे आम्ही आतमध्ये पण नाव पालखीला दाखव आणि नारळ ते.
चला Sairam.
चला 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 चल चल. गाडी देख ना, गाडी देख ना, गाडी देख, गाडी देख.
जाएगा ना, मैं घोड़े की तरह जाएगा.
घेऊन Shirdi ला जाईन पायी पायी. कसार घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन Shirdi ला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेलं Shirdi ला, साईनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबांनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबांनी नेलं Shirdi ला.
जय साईनाथ. मित्रांनो, सकाळ झालेली आहे, सकाळचे वाजले आहे सात आणि आपल्यासोबत palki पण आहे. palki आज पोहोचली शेवटच्या निशाणीला, म्हणजे शेवटला. सर्व साईबंधू निघालेले आहे पुढे. थांबा, palki दाखवतो. Sairam
Sairam Sairam. हा बुवा.
साई सदा सबुरी बोलत सारे, Shirdi ला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं Shirdi ला, साईनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबांनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला बाबांनी नेलं Shirdi ला.
Sairam. मित्रांनो, तर आपल्यासोबत आहे रामबुवा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आलेले आहे न चुकता. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, आरती भजनात खूप काही ते म्हणजे palki वगैरे पण खूप सपोर्ट करतात मागे पुढे. तर आपल्याला ते भेटले आहे. Sairam.
Sairam बुवा.
तर आपला आजचा पाचवा दिवस लागलेला आहे. कसं काय वाटतं, दिवस कसे गेले?
दिवस तर कमीच झाले, असं वाटतं की हा प्रवास अजून खूप दिवस चालावा, वर्षानुवर्ष. आता पाचवे दिवस, आजचा दिवस राहिला आहे, तो आज संपूर्णच जाईल लगेच. सकाळी सुरुवात केलेली पाच वाजता चालायला, थंडीचा माहोल वाटत होता, पण हा आज थोडी थंडी लागली, पण आपल्याला काही नाही.
आज वाटलं आपलं थंडी ना? आज थंडी लागली म्हणजे पुढे पण लागणार.
आपलं थंड पाण्याने सकाळचं स्नान करून आपल्या आरतीची तयारी करून काकड आरती घेऊन चहा पिऊन आपलं निघायचं.
तर तुम्हाला काय वाटतंय, स्वर्ग सुखाचा प्रवास म्हणजेच काय?
स्वर्गसुखाचा प्रवास म्हणजे कसं, बाबांसाठी लोक पैसा, धन, सोनं, चांदी, नाणे सर्व काय देतात, सर्व काय देतात. खूप आपल्या वारकरी पण चांगले चांगले पदावरती कामं करतात, एक चांगली चांगली पगाराची त्यांची एक पोच पावती आहे, पण सर्व काही देऊ शकता बाबांना. पण हा प्रवासामध्ये जे आपण चालतो ना तो नाही देऊ शकत, कारण आपण सर्व बाबांना, देवाला सर्व काय देतो, पण हा शरीर आपण जो बाबांसाठी झिजतो ना ते देवासाठी तेच महत्वाचं आहे. कारण दिलेली, देवाने दिलेली ती देणगी आपली, ती खूप महत्वाची आहे. की आपण ते कोण देऊ नाही शकत ते आपण देतोय वारकरीमध्ये. एकदा वारी करून बघा, अनुभवा, खूप तुमच्या विश्वासाला पण एक आधार भेटेल, सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील, रोगराई नष्ट होईल. पुढच्या पिढीला पण ही रीत चालू ठेवा, खूप आनंद होईल. ओम Sairam.
Sairam. तर मित्रांनो, padyatra हे शब्दात मांडता नाहीत, हे फक्त padyatra करूनच समजेल तुम्हाला काय असतं ते. तर तुम्ही पण एकदा नक्की वारी करा. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. तर Shirdi फक्त शंभर किलोमीटर बाबांना भेटण्यासाठी आपल्याला चालायचं आहे शंभर किलोमीटर आणि थेट आपण पोहोचू Shirdi मध्ये. जय साईनाथ.
पार्किंग बरोबर.
palki पण थांबलेली आहे. आपले साई बंधू बसलेले आहे इथे, साई सेवक पण आहे इथे. Sairam. हा बघा.
ट्याव.
जय साईनाथ मित्रांनो. तर आपण आले आहे नाश्ताच्या वाडला. सकाळचे वाजले साडेआठ. शेवटची निशाणी. आपले साई बंधू पण सोबत चालत आहे. नाश्ता वगैरे करूया आणि भेटूया पुढे. जय साईनाथ.
तुला एक दिला ना तर सगळ्यांना मला एक एक द्यावा लागेल. त्यापेक्षा परत ये, परत चार खा, काय टेन्शन.
सेवा करनी पड़ रही है, क्या क्या सेवा करनी पड़ रही है देखो.
अजून कोण आहे तिकडे त्यांना?
आम्ही नाश्ता करायला. आज नाश्ता आहे मेंदू वडा. Sairam.
तेरे को एक ज्यादा दिया, सबको एक ज्यादा देना पड़ेगा.
Sairam.
सचिन मेरे गर्दन पे आके बैठ गया.
जय साईनाथ मित्रांनो. तर आपण निघालेलो आहे, नाश्ता पण आपला झालेला आहे, palki पण आहे. तर भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. तर आपण आलेले आहे आपल्या दु दुपारच्या हॉलला. हे बघा, palki पण आलेली आहे, बॅग बॅग पण आहे इथे. आंघोळ करूया, जेवूया आणि भेटूया. जय साईनाथ. अरे आवाज नाही आ रहा. हम्म. खाना खालो, आवाज नाही आ रहा. जय साईनाथ मित्रांनो. बॅग बॅग आता आपण ठेवलेलं आहे. थोड्या वेळात आता palki निघूया. चाय पण आहे, चाय मारूया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. तर यावर्षी आपल्याला palki जास्त काय भेटली नाही, पण कसारानंतर एक palki भेटलेली आहे चेंबूरची. दाखवतो.
Sairam Sairam प्रणाम. हम सब है साई के बच्चे, अलग अलग है हमारे नाम. हम सब है साई के बच्चे, अलग अलग है हमारे नाम, मगर नामों में क्या रखा है, Sairam है हमारी पहचान. तो बोलो.
ची वारी अशी एक गुरुकिल्ली आहे, साईंची वारी अशी एक गुरुकिल्ली आहे. नशिबात नसलेली सुद्धा मनीष बाबूला विचारा, साई आत्ता पण त्यांचे दरवाजे उघडत आहे. बोला
जय साईनाथ मित्रांनो. तर आपण आता आले आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं एक मंदिर आहे. palki पण आपली आली आहे. हे बघा palki.
बीच में ये कब लगा है? आता नवीन लावले का?
श्री स्वामी समर्थ सांगतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तो बोलो
स्वामी समर्थ महाराज की. स्वामींचं दर्शन नशिबातला मोठा भाग आहे. स्वामींचं दर्शन नशिबातला मोठा भाग आहे. संकटाच्या वेळी स्वामींचा एक शब्द आम्हाला आठवतात, मनीष भाऊला विचारा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बोला स्वामी समर्थ महाराज की.
जय. ओम Sairam.
मी आदेश.
आरामात आरामात काच बघ.
तू कांद्यावर घे, तू कांद्यावर घे.
जोगेश्वरी में आना, स्वामी का मठ है, देख अच्छा.
Sairam प्रणाम.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला Shirdi वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
जय साईनाथ मित्रांनो. तर आपण थांबले क्षणभर विश्रांतीसाठी, palki पण थांबलेली आहे. थोडासा चहा घेऊया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. जय साईनाथ. Sairam Sairam
चाय.
Sairam कंपनी.
मन वेडे म्हणित माझे, साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे, साईनामाचे खुळ लाग.
कसं वाटतं palki घेतली खांद्यावर?
मस्त छान वाटतंय.
अजून
अजून काय,
यावर तू सेवाराम काय करता आता?
सेवाराम करतात आहे कारण पालखीमध्ये पब्लिक कमी आहे,
पब्लिक कमी आहे का सेवाराम कमी आहे?
सेवाराम कमी आहे, त्याच्यामुळे सेवाराम करण्याची संधी भेटली आहे.
अच्छा, सेवारामची कमी आहे.
सेवाराम पण करतोय, थोडा वेळ चालतो पण आहे, बरं वाटतंय. दोन्ही
सेवाराम मध्ये काय काय काम असतात थोडक्यात सांगा.
पाणी वाटणं, जे आचारी वगैरे असतात त्यांचं कडे थोडं लक्ष देणं, काय सामान वगैरे कमी पडलं तर आणणं मार्केटमध्ये जाऊन, बस. अजून काही नाही. बॅगा वगैरे उतरवणं, टिडिंग टिडिंग.
आपले बुवा जे Sairam भक्त आहे, मी यांना पाहतोय. मी ह्या पालखीमध्ये चार वर्षापासून पाच वर्षापासून पाहतोय. खूप त्यांची मेहनत आहे वारकऱ्यामध्ये चालायचे नित्य नियमाने. आपले सकाळी पहाटे चारची काकड आरती, संध्याकाळची तास आरती असायची संध्याकाळची. पालखीला सुखरूप आपल्या मुक्कामापर्यंत पोचवायची खूप त्यांच्यावरती जोखीम होती. ह्या वर्षी थोडं त्यांना सेवे मंडळीमध्ये भक्तांची कमी असल्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये उतरावं लागलं. खूप मेहनत करतात आहे, भाजीपाला आणणं, पाणी वाटप करणं, मुलांची देखभाल करणं, लास्टला निशाण असणं. म्हणून बोलतो ना मी माझ्यातर्फे ना ह्यांच्याकरिता बाबांच्या चरणी एक छोटस एक गारण आहे. बाबांची भक्ती अशी केली होती ना यांनी खूप. म्हणून बोलतो ना, साईंची साईंची सेवा बघा तुम्ही एकदा तरी करून, साईंची सेवा बघा तुम्ही एकदा तरी करून, साई देईल तुम्हाला आयुष्याची कायमची झोळी भरून. बोला
ओम Sairam.
इकडे चालवतो तिकडे.
साईनाथ मित्रांनो, तर आपण आले आहे आपल्या रात्रीच्या मुक्कामला. हॉल नवीन आहे, खूप भारी आहे, पण जास्त लांब आहे. तर भेटूया आता आपण थोड्या वेळात. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो, आरतीची वेळ झालेली आहे. आरती करूया, मग जेवूया आणि मग आपण भेटूया पुढे. जय साईनाथ.
देवा पूजा करावा प्रसिद्ध सर्व यज्ञं सकल परस्मै नारायणाचे समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
जय जय रघुवीर समर्थ अनंता तुला ते कसे रे सदा अनुसयाचिक माराय साई बा चोळी तो मतसे वाम करे त्रिशूल डमरुधारी भक्तावर सदा सुखकारी देशील मुक्ती चारी ऐसाई बासाई दिगंबरा साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वै व्यापक तो शिलबा नागजटा मुकुट शोक साई दिगंबरा साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्व
काळ भैरवनाथ आहे भक्त करवरी, भक्त करवरी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, अरे शिव अवतारा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू माझ्या काळ भैरवा. पापराच्या ज्योती लावून आरती ओ वाळू चला.
पाचाई तत्वांचा दीप लाविलाता ओ आरती माझ्या सद्गुरुनाथा माझ्या साईनाथा. पाचाई तत्वांचा पाराले बाबा आकार आले सर्व घटने भरणे सर्व. साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गमणी सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. जोगेश्वरी माते की जय. जोगेश्वरी महादेव की जय. गणपती बाप्पा
मोरया. साई बाबा की.
हर हर.
शंभो.
सर्व भक्तांना विनंती आहे, आपला जेवणाचा कार्यक्रम आवरल्यानंतर कृपया गेटच्या बाहेर जाऊ नका. इकडच्या गाववाल्यांना पण ते पंधरा दिवस अगोदर दृष्टांत झालेला आहे, घटना घडलेली आहे. ती विनंती आहे की मी palki प्रमुख म्हणून बोलतोय, आमच्या शब्दाला मान, पुढे चला प्लीज, शब्दाच्या विरुद्ध जाऊ नका, कोणाला राग.
मैडम को उसके ऊपर करम
ला चिल्ली चिल्ली इधर डालो, इधर डालो
नहीं नहीं, इधर कुछ नहीं, और डाल थोड़ा बस हो गया, बाद में कल खाऊंगा, बाकी का कल खाऊंगा.
चिल्ली इसमें डालो, इसमें
मैडम का कॉल है. हाँ, कर रहा है, कॉल कर रहा है तुम्हारे मोबाइल पे.
नंतर घेतो. चिल्ली है भाई, देखो.
आरती कर रहा थे.
पडा के केईचा माल केई साठी उद्या हे करायचं. कसली ऑर्डर, कशी ऑर्डर टाकू मी आता? माझ्याकडे दोनच दोनच प्रोडक्ट आहेत माझ्याकडे, टेल्मा आणि अं, ते.
जय साईनाथ मित्रांनो. तर आपला बिस्तरा पण लागला आहे आणि जेवण पण झालेलं आहे. आता आपण झोपायची तयारी करत आहे. आपला बिस्तरा पण लागलेला आहे इथे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवाज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जय साईनाथ. तर आता आपण भेटू उद्या.
सिन्नर.
बनाव.